नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण तालखेड फाटा या ठिकाणी ज्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक नागरिकांच्या क्रिया प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आज आपण तालखेड फाटा या ठिकाणी आहोत. या क्रिया प्रतिक्रियेच्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, राजेंद्र लिंबाळकर.
तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. एकीकडून पंकजा मुंडे आहेत, दुसरीकडून बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, तर वंचितकडून अशोक भंगे यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर तुम्हाला एकंदरीत काय वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं?
चांगली गोष्ट आहे ना, इलेक्शन व्हायला तर चांगली गोष्ट आहे.
तर या उमेदवाराविषयी तुमचं काय मत आहे नेमकं?
काहीच नाही, जे आम्हाला आरक्षण देईल ते आमचा उमेदवार, जे आम्हाला आरक्षण देईल ते आमचा उमेदवार.
आणि या सरकारच्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
हो, लय मोठं समाधान आहे, भरपूर समाधान आहे. गहू तांदूळ भेटायले, फक्त आरक्षणच भेटायला.
जर तुमचं म्हणणं आहे आरक्षण जो पक्ष किंवा जो उमेदवार आरक्षणाला असा खुल्लं समर्थन किंवा पाठिंबा देईल त्याला तुम्ही मत देणार का तुमचं?
हो हो, देणार ना, तुम्हाला देणार.
तर असं एकंदरीत यांचं म्हणणं आहे की जो उमेदवार या लोकसभेचा आमच्या मराठा आरक्षणाला उघडपणे पाठिंबा देईल त्यांचं सुद्धा या ठिकाणी म्हणजे आम्ही त्याला ओपन म्हणजे समर्थन किंवा मत देऊ. त्यानंतर अनेक नागरिक आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
दयानंद जाधव.
काय वाटतं तुम्हाला या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत तर एकंदरीत हे जे उमेदवार आहेत तर यांच्याविषयी थोडक्यात आपली प्रतिक्रिया कळवा.
उमेदवार खूपच चांगला.
कोण येईल तुम्हाला वाटतं?
कोणी म्हणजे आता इलेक्शन कोणी जमत नाही.
आणि या सरकारच्या एकूण कामकाजावर आपण समाधानी आहात का?
ते सगळे बोलतात, ते तर बरोबर बोलते ना, ज्याला मतदान जास्त पडेल ते येईल.
नाही.
कशामुळे?
आधी काय सांगते आपण काय जातीयता वाढली गावागावात, विकासामध्ये जातीयता वाढली त्यामुळं.
म्हणजे याला कारणीभूत सरकार आहे असं वाटतं का तुम्हाला? हे जे एकंदरीत जातीयता धार्मिकता वाढली,
हो, सरकारच का नाही पेरणी केली ते
यांनी चांगली कापणी केली, पेरणी कशाची केली?
पेरणीमुळे झालेला परिणाम.
बोला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही या सरकारच्या कामगिरीवर नाराज आहात.
जास्त होय, जास्त मन नको, ईडी लागेल माग मला.
हो,
ईडी लागल आपलं कुठं कारखाने इथं?
आणखीन या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
कारखाने त्याच्या मागे ईडी लागल.
नमस्कार,
हा बोला. नमस्कार.
आपलं नाव सांगा.
समाधान शिरसाट.
तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर आपलं काय प्रतिक्रिया एकूण हे जे उमेदवार आहेत किंवा सरकारची कामगिरी?
काय सरकारने सगळं बेरोजगारपणा करून ठेवलाय काय. आता आम्हीच फिरवलं बिगर नाव करायचं, काम नाही धंदा नाही, आणि भाजपला तर अजिबात मतदान नाही. बाकी कोणाला करू पण भाजपला नाही करणार.
आता एकीकडून बजरंग बाप्पा आहेत, एकीकडून पंकजाताई आहेत आणि वंचितने सुद्धा काल उमेदवारी जाहीर केलेली आहे अशोक हिंगे यांना. तर या तिन्ही उमेदवारापैकी तुम्हाला काय वाटतं, म्हणजे नेमकं कुठला उमेदवार सरस राहील लोकसभेत?
तर लोकसभेत आता हे तिन्ही उमेदवार टप आहेत एकमेकाला, त्यामुळे आता हे आपण ते राजकीय अंदाज बांधू शकत नाही की कोण येऊ शकतं कोण नाही. पण आमचं भाजपला मतदान नाही, बाकी जरांगे होईल.
एखाद्या दगडाला करू.
हा, की जरांगे पाटलांनी जर पाठिंबा दिला तर दोन्ही पण आमची किंवा वंचितची असेल तर त्यांच्या आम्ही सोबत जाऊ.
तर हा जो एकूण मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, तर तुम्हाला असं वाटतंय का हे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये प्रभावी ठरेल म्हणून?
हा, 100% मराठा आरक्षणाचा जो प्रभाव आहे तो 100% लोकसभेच्या इलेक्शनवर त्याचा प्रभाव राहणार.
ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. आम्ही लक्ष्मण काठोडे, Rayat Warta news, cameraman Atul काठोडेसह तालखेड. ओके.